नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यामध्ये 50% वाढ करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्याबाबत राज्य सरकारच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीचे आयोजन लवकरच करण्यात येणार आहे. सदर बैठकीमध्ये राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना वाढीव डीए लागू करण्यात येणार आहे. देशामध्ये काल दिनांक 9 जून पासून खऱ्या अर्थाने आचारसंहिता उठली आहे. यामुळे राज्यातील विविध प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारची कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेतले जाणार आहेत. यामध्ये राज्यातील शेतकरी, कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक इतर विविध प्रलंबित असणाऱ्या बाबीवर निर्णय घेतले जाणार आहेत. महागाई भत्ता वाढीचा होणार निर्णय. राज्य शासन सेवेतील सरकारी, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचारी व निवृत्ती वेतनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1 जानेवारी 2024 पासून 4% डीए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना एकूण 50% प्रमाणे डीए वाढ होईल. माहे जून पेड इन जुलै वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार वाढीव डीए. माहे जून पेड इन जुलै वेतन पेन्शन देयकासोबत कर्मचाऱ्यांना वाढीव 4% डीएचा प्रत्यक्ष लाभ दिला जाईल अशी माहिती समोर येत आहे. तर माहे जानेवारी ते मे महिन्याच्या कालावधीमधील डीए फरकाची रक्कम जून वेतनासोबत अदा केली जाईल. कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केली जाणार असून यामध्ये विविध प्रलंबित बाबीवर निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचा प्रलंबित डीए बाबत अधिकृत निर्णय घेतला जाईल. धन्यवाद.